नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी प्रमोद कांबळे आपल्या चॅनलच्या नवीन भागात तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज मी गावी आलो आहे, काही कामानिमित्त गावी आलो होतो. तर बोललो आता गावी आलो तर एक व्हिडिओ बनवूया. गावचं वातावरण आत्ताचं सध्याचं कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी. गावी पाहू शकता तुम्ही, पाठीमागे खूप धुकं दिसतंय आपल्याला. गावी सध्या थंडी आहे आणि मध्येच असे गरम हवा येते, कारण आमच्यावरती सह्याद्री आहे आणि सह्याद्रीचे जे कातळ असतात ते असे गरम होतात. ते गरम झाले की ती जी कड्यावरची हवा गरम असते ती येते आणि ती आपल्याला जाणवते इकडे. खालच्या संगमेश्वर साईडला आपल्या नदी असल्यामुळे तिकडे जरा जास्त थंड आहे, पण इथे वरती आल्यावरती थोडी गरम हवा लागते. थंड आहे आणि गरमसुद्धा लागते इकडे आमच्या इकडे. तर असं हे सध्याचं गावचं वातावरण आहे. ही गावची सकाळ. तुम्हाला पाठीमागे आवाज ऐकू येत असतील पक्ष्यांचे. आणि हे आमचं घर. आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना मी हे घर दाखवतो आमचं. इकडे सकाळी उठल्या उठल्या असा झाडू मारायला लागतो घरामध्ये. आणि आता ही सगळी हा ओटा, ही पडवी सगळं असं झाडून घेते सकाळीच. का हो, बरं आहे ना?
हा बरोबर.
अण्णा बरे आहेत?
हा बरं आहे.
होय.
द्या द्या दिलास कांदा पुन्हा काय मग मग कांदा पिशव्या नाही दिला आणि त्याच्या बरोबर जा कसं
ही ही
कांदा टाकलेस ना?
हा, कांदा पण टाकलाय.
ओ सरिता,
यांना घेऊन घेऊन या ना, घेऊन या ना.
हो हा होय.
अगं सरिता सारखा.
गेली आता.
ओ सरिता वहिनी, सरिता.
होय
सरिता काकी
सरिता गेली वाटते इकडे बाहेर पडून. सात घातला मी गेली बा. कधी आला आता सकाळी?
नाही, काल आलो.
काल आला?
होय, काल ते वरती कार्यक्रम होता ना.
हा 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 हा.
हां, तर हे बघा, नवीन जे आपले सबस्क्रायबर त्यांना थोडं दाखवतो माझं घर कसं आहे ते.
आता तिला सात लाखांनी लगेच
हे आमचं अंगण आहे इकडे बघा, सगळं ताईने हे व्यवस्थित बनवून ठेवलं आहे. शेणकोला वगैरे घातलं आहे, बांधाऱ्या वगैरे बांधून ठेवले आहेत असे आणि बांधावरती असे झाडं लावले आहेत त्याने. तुळस आहे, हे फुलाचं झाड आहे. हे असं आमचं अंगण आहे. हे आमचं घर आहे जुन्या पद्धतीचं जुनं घर आहे, एकोणीसशे पासष्ट या साली बांधलेलं हे घर आहे. थोडं आता मोडकळीस आलं आहे, बघूया जेव्हा करायचं तर चालूच आहे प्लॅन काम त्याचं, बघूया जमेल तसं करणार. आणि पाहू शकता घर खूप मोठं आहे आणि अशा मातीच्या जुन्या भिंतीच आहेत घरांना अजून. तर त्याला तुम्हाला दाखवतो आतमध्ये आमचं घर. हे बघा, हे अशा अजून मातीच्या जमिनी आहेत आणि सारवलं जातं इकडे सगळं. ही पडवी आहे आणि हा ओटा आहे. हे सगळे जुन्या पद्धतीचे इथे असे दिवाळमध्ये चौकोन बनवायचे, तर त्या पद्धतीने ते केलेलं आहे. आणि हे सगळी अशी कपाट आहेत दिवाळ दिवाळामध्ये केलेली. हे बघा,
रात्री आली होती.
एकोणीसशे अडुसष्ट साली हे घर बांधलेलं आहे. नाव आहे भागीरथी दौलत निवास. स्थापना वैशाख व शुद्ध पौर्णिमा शके अठराशे त्र्याण्णव, दिनांक बारा दोन एकोणीसशे अडुसष्ट. भागीरथी म्हणजे आजी आजी आणि दौलत म्हणजे माझे आजोबा, त्यांच्या नावाने हे घर बांधलेलं आहे. ओट्यावरून पडवीत बेनवट म्हणून बोलतात, बेनवटीत जातोय. आणि हे आमचं किचन. इकडे ताई भाकऱ्या भाजते, चपात्या करतेस ना, भाकऱ्या भाजते.
भाकरी दाण्याची.
हे आमची हे आमची गॅस शेगडीची सगळी व्यवस्था इकडे आहे. आणि इकडे आमची ही जुनी चूल या साईडला. इकडे भाकऱ्या वगैरे भाजत असेल तर इकडे भाजते ती ताई. इथे आमची एक पेटी होती दिवाळावरती, जुनी पेटी होती, ती वाळवी लागली ना तिला, वाळवी लागल्यामुळे ती काढले, पण चांगली पेटी होती ती.
हम्म.
आणि इकडे झोपण्यासाठी इकडे खोली आहेत. म्हणजे आम्ही काय इथे खोल्या पाडलेल्या नाहीत, पण अशा म्हणजे असे दरवाजे वगैरे नाही आहेत, पण असे हे खोल्या आहेत. आणि हे आजोबांचं रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना हे कपाट भेटलं होतं. जुनं कपाट आहे, खूप जुनं कपाट आहे. त्यांनी रिटायर्ड झाल्यानंतर ते घेतलं होतं. तर आता आपण जाऊया पाठच्या पडवीला. ही आमची पाठची पडवी इकडे. इकडे ही पानचूल आहे. तिथे आता ही <clears throat> घरी नळपाणी योजना आले तर त्याच्या पाण्याची इकडे सगळी पाण्याचं नळ आहे इकडे. इकडे मोरी आणि या साईडला बाथरूम आहे. ही अशी पाठच्या पडवीला आहेत. आणि तिकडे सुद्धा आपल्याला इथे सामान ठेवण्यासाठी खोली केली आहे. इकडे सगळं सामान आहे, ते ड्रम्स वगैरे. हे बघा, हे जात आहे. अजूनही काही जुन्या वस्तू आमच्याकडे आहेत जपून ठेवलेल्या. आणि इकडे हे वाईन आहे, इथे झाकून ठेवले. हे बघा वाईन, हा, मसाले दाणे वगैरे सांडण्यासाठी इथे हे आहे अजून आमच्याकडे.
मसाला दाणं सडायलाच नाही.
हे एक मुसळ आहे, दोन मुसळ होते, त्यातले एक दिले बाहेर आहे. आणि हे एक मुसळ आहे आणि हे पार आहे. आणि हा मसाला काढण्यासाठी ही सोप आहे नारळाची. जो पण मसाला वगैरे असतो तो ह्याच्या सोपाने असा काढला जातो. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे असं काढलं जातं बाहेर. म्हणजे तेव्हा त्या लोकांनी कसे डोकं लावलं असेल की ह्याच्याने असं काढायचं. तर अशी आमची खोली आहे इकडे. आता इकडे झाडू मारते, सगळा झाडू. लाईट लावायची ना.
बाईक नाही लावली.
ही पाठची पडवी आणि पाठीमागे असा ओटा केलेला आहे इकडे. म्हणजे आम्ही लहान असताना इकडे पावसाळ्यातून आंघोळ वगैरे करायचो. हे सगळं बांधून घ्यायचो पाठचं आणि इकडे आंघोळ वगैरे करायचो. तर तुम्हाला पाठून दाखवतो. हे बघा, पाठच्या मळीत आलो आता. आणि इकडं आमचं परड आहे या साईडला.
हे बघा पाठचं घर पाठून असं दिसतं, पाठीमागून खूप मोठं असं घर आहे. आणि ह्या बाथरूम आहे या साईडला. इकडे इथे अशी झाडं आहेत आजोबांनी वगैरे लावलेली, नारळाची, आंब्याची, परत त्याच्यावरती मिरवेड वगैरे असे लावलेले आहेत. तेव्हा आजी असायची तेव्हा इथे अशी भाज्या वगैरे काढायची ती, म्हणजे टमॅटो, वांगी असे वेगवेगळ्या प्रकारचे ते भाज्या काढायची. आता आत्याला एवढं जमत नसल्यामुळे ती काही करत नाही जास्त. तशी ते झाडं लावलेत कलमाची वगैरे. तर आपल्या नवीन सबस्क्रायबरना हे माहिती नव्हतं आमचं नवीन घर कशा पद्धतीचं आहे, तर त्यांना थोडं दाखवण्याचा प्रयत्न केला मी व्हिडिओच्या माध्यमातून. चला आता ताई भाकरी बसते तर नाश्ता बिष्टा करून घेऊया आणि मग आपल्या पुढच्या कामाला लागूया.
हे रातांबीचं झाड बघ.
कुठं आहे?
हे काय
अरे होय, काउंट टाकायला गेला ते.
चावून बघ कोण
अरे पाठीमागे तरी लावायला पाहिजे.
पाठीमागं होते ते खराब
नाही होणार ना तिकडे, होईल काय?
तिकडे झाली ते पान चावून बघ.
हे घेऊ का वरचं?
घालते की हे ते ते खायचे.
खालचे खराब आहेत. हे हे
हा
हम्म
म्हणजे आम्ही म्हणू की तू
होय का?
त्या बिर्या परवा आला ना, मी म्हणतो रातांबी कशाला इथे लावली.
हम्म होय काय? हे बघा मगाशी काकी आल्या होत्या, त्यांनी आपल्यासाठी हे नदीचे मासे आणले होते. हे नदीचे मासे आहेत, तर आता ते फ्राय करून घ्यायचे ना.
हम्म.
हां, तर आता ते फ्राय करून घेतोय आम्ही. तर ताई सगळे कामाला लागले आता सकाळीच.
हा, सुरुवात.
हां, भाकरी वगैरे तिची बनवून झाले थोडे, आणि ते बघूया आपण ती काय काय करते. हे नदीचे मासे आहेत, मळ्याचे मासे, आणि ह्या माशांची चव खूप चांगली असते. तर मी काही जास्त खात नाही, मी थोडे बहुत खाईन. पण खातेस ना ताई?
हम्म.
तू किरवी खात नाहीस ना?
मी किती नाही का?
पाणी काढून टाकलं असं जाईल ना. असं कमी वेळात लगेच फटाफट करण्याची असे पद्धत आहे. एवढं काही करत नाही गावची माणसं, फटाफट करायची असं. आणि त्याला चवसुद्धा खूप छान लागते असं जरी कमी ह्याच्यामध्ये केलं साधनांमध्ये तरी, कारण गावची पाण्याची जी आपली चव असते, मसाला असतो, वेगळाच असतो. त्याच्यामुळे गावी तुम्ही काही पद्धतीने बनवून खाल्लं तर ते खूप चविष्ट लागतं आपल्याला. थोडी हळद टाकते, मसाला वगैरे टाकून झाला आहे हळद आणि मीठ. हे थोडंसं कोकम टाकलं ना आंबट लागण्यासाठी, कारण मसाल्या आपलं मच्छीमध्ये कोकम असलेच पाहिजे, त्याच्याने थोडी चव येते अजून आंबट तर. तर चला मित्रांनो, आज शनिवार आहे आणि उद्याचा दिवस आहे मी इथे गावामध्ये. तर आज बोललो आहे तर आत्या आणि ताई यांना जरा चिकन वगैरे घेऊन येतो नारी जाऊन. नारीमध्ये आज रेशनसुद्धा मिळते, तर बघूया आपल्या वाडीतले काही काही माणसं आता रेशन घेऊन येतील. सकाळीच गेलेत ते, त्याला बरोबर लावावं लागतं, त्याच्यानंतर तो आल्यावरती देतो, म्हणजे कसं पटकन होतं सगळ्या वस्तू गोष्टी. तर गेलेत आणि मी सुद्धा आता चिकन घेऊन येतो. बघूया काय दाखवण्यासारखं असेल तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पाहू शकतो तुम्ही आता काजूंना मोहर यायला लागलाय. हा असा काजूला मोहर येतो. हे काजू खूप मोठे आणि खूप लागते हे काजू. आम्ही जेव्हा जातो रस्त्याने तेव्हा ही काजू खूप लागलेली आणि मोठी आहे. आलाय त्याला मोहर, बघूया पण मध्ये काही पाऊस वगैरे पडला तर मोहर करपतो कधी कधी. आणि हे तुम्ही पाहू शकता आमचं गाव चालू होतं इथून.
खूप सुंदर असा आमचं गाव आहे. निसर्गाच्या डोंगरांच्या कुशीत लपलेलं हे गाव आमचं. असा हा रस्ता आणि इथून जर समजा लांबून बघितलं तर तुम्हाला पूर्ण डोंगर दिसेल, गाव असं दिसत नाही. खूप घनदाट जंगल आहे आमच्या इकडे आणि पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकू येतच असेल. हे अशी गावी जुनी माणसं आता आहेत राहिलेली, खूप अशी जुनीच माणसं आहेत सध्या वाडीमध्ये. असं गावी अजून धुकं असल्यामुळे आपल्याला असं अशी क्लिअरिटी दिसत नाही तिकडे, खूप धुकं आहे. आणि त्या साईडला वांदर टोक आहे, ते पाहू शकता तुम्ही. मी झूम करण्याचा प्रयत्न करतोय, हे बघा. आणि सूर्य बघा इकडे उगवला, इकडे आलाय वरती. पूर्व बाजू ही आमची पूर्व बाजू आहे, इथून सूर्य उगवतो, पण ह्या ह्या साईडला उगवलाय. आणि ही पश्चिम साईड आहे, ही पूर्व साईड आहे. तर गावी असे सगळं शांत वातावरण आहे. आणि समोर हे नायरी गाव. सगळ्यांची कामं झाली आहेत, त्याच्यामुळे इकडे काय एवढी कामं नाही आहेत, सगळे आता निवांत आहेत. आणि ही रुईचं झाड. तर चला आता हे डिगणकर म्हणून आहे, त्यांच्याकडं कोंबडी मिळते, बघूया त्यांच्याकडे असेल तर आपण इथून घेऊया, नाहीतर मग आपल्याला खाली जायला लागेल इर्षा इर्शाद पाटणकर यांच्याकडे. बघूया आहे का यांच्याकडे. चला आता आपलं चिकन घेऊन झालं आहे, चिकन घेतलं त्यांच्याकडनं आणि आता जातो खाली. त्याच्यामुळे पाटणकर यांचं दुकान आहे, तर तिथे आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. तर आता खाली जातो, आपले जे नवीन सबस्क्रायबर त्यांना दाखवतो त्यांचं दुकान कसं आहे ते. चला खाली जाऊया. आणि हा आहे नायरी गाव आणि ही नायरी गावातली घर, सगळे सगळे मोहल्ल्याची ही इथे घर आहेत.
काही स घरं अशी बंद आहेत. सगळीकडे हीच परिस्थिती आहे, बंद घरं. काही ठिकाणी आपल्याला अशी घरं दिसतील, काही ठिकाणी अशी बंगले वगैरे बांधलेले दिसतात. हे बघा, सुंदर अशी ही गुलाब, गावठी गुलाब. कलमांना असा मोहर आलेला आहे. हे बघा, मोहर आलेला आहे. समोर जे दुकान दिसतं आपल्याला ते त्याचे अमोल पाटणकर यांचं आहे. त्या दुकानात आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता त्यांच्याही दुकानातून आपण सामान घेतलं आहे, काही चिकनसाठी लागणाऱ्या वस्तू घेतल्या आहेत. तर जाऊया वरती.